अचानक थंड झालेल्या वातावरणात रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारसाठी मस्त असे गरमागरम वरणफळं बनवूया. अगदी चविष्ट, करायलाही कमी वेळ आणि चवीलाही छान अशी आंबटगोड वरणफळं. चला तर पाहूया. मी कणिक घेतली आहे पीठ, त्यात चवीनुसार मीठ आणि ओवा टाकायचा. एक चमचाभर तेल टाकून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आपल्याला. मी तुरीची डाळ एक वाटी डाळ शिजवून घेतली आहे कुकरला 2 शिट्ट्या करून. जसं आपण नॉर्मल वरण करतो त्याच प्रकारे. आता हे घट्टसर असं पीठ तयार करून घेतलं आहे आणि याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. पातळ असं, जितकं पातळ लाटाल तितकं पटकन शिजेल. ही मी डायमंड आकारामध्ये कट केली आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये किंवा गोल हवं असेल तर गोलही करू शकता. कुठल्याही एखाद्या झाकणाच्या साहाय्याने. हे पहा, अशी पातळ अशी आपण वरणफळं तयार करून ठेवलेत. एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ घट्ट असल्यामुळं एकावर एक ठेवले तरीही चिटकणार नाहीत. आता फोडणीसाठी हिरव्या मिरच्या 2 घेतल्यात, लसूण आणि कोथिंबीर हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे. यात जिरे आणि मोहरी टाकून घ्या. जसं आपण नेहमी डाळीला फोडणी देतो त्याच प्रकारे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर जे आपण हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते छान परतून घेऊया. हे पहा, लगेचच परतून होईल. आता हिरवी मिरची वापरलेली आहे आपण, त्याच्यानंतर तुम्हाला हवं त्या प्रकारे लाल तिखट टाकू शकता. मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ. हे आंबट गोड फळं खूप छान लागतात. जर तुम्हाला चिंच नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. मी साखर टाकली आहे 2 चमचे, साखर किंवा गूळ टाकून घ्या. आता हे छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि त्यात ही शिजवलेलं तुरीची डाळ मी घोटून न घेता तशीच टाकली आहे. नंतर उकळी आल्यानंतर छान इवन होईल ती डाळ. आता डाळीला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे तयार करून घेतलेले फळं होते चपातीचे हे टाकून घेऊया, म्हणजे चिटकणार नाहीत एकमेकांना. एक 10 मिनिटामध्ये बारीक गॅसवर छान शिजतात. हे पहा, जर तुम्हाला पातळ हवे असतील त्याच्यानंतर जर पाणी टाकायचं असेल तर पाणी गरम करून टाका, थंड नका टाकू.
एक 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. हे पहा, 10 मिनटानंतर पूर्ण डाळ छान शिजली आहे, घट्ट झाले ते एकदम. तुम्ही हवं तर असेच खाऊ शकता, वरतून छान तूप टाकून किंवा तडका द्यायचा असेल तर छान तेलाचा तडका, लाल मिरची, कढीपत्त्याचा आणि वरतून मस्त कोथिंबीर टाकून मस्त गरमागरम अशी वरणफळं तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.